सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 33. श्लोक पाहूयात. येषामर्थे काङ्क्षितन्नो राज्यं भोगाः सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. श्लोकाचा अर्थ पाहूयात. येषाम म्हणजे ज्यांच्या, अर्थे म्हणजे साठी, कांक्षितम म्हणजे इच्छिलेले, नह म्हणजे आमच्यामुळे, राज्यम म्हणजे राज्य, भोगः म्हणजे ऐहिक किंवा सांसारिक भोग, सुखानी म्हणजे सर्व सुखे, च म्हणजे सुद्धा, ते म्हणजे ते सारे, इमे म्हणजे हे, अवस्थितः म्हणजे उभे असलेले किंवा स्थित, युद्धे म्हणजे या युद्धभूमीत, प्राणान म्हणजे प्राण, त्यक्त्वा म्हणजे सोडून किंवा त्यागून, धनानी म्हणजे धनाची किंवा ऐश्वर्याची, च म्हणजे सुद्धा. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, आम्हाला ज्यांच्यासाठी राज्य, भोग आणि सुख आदी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. अर्जुनाला राज्य हवे होते, परंतु आपल्या आप्तजनांना मारून त्याला ते नको होते. अर्जुनाने अनेक युद्धे केली, पण असे विचार यापूर्वी त्याच्या मनात आले नव्हते. या युद्धावेळी मात्र त्याच्या मनात विचारांचे द्वंद्व माजले. काही करण्याची त्याची इच्छाशक्ती संपुष्टात आली. अर्जुनाचे आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयीचे प्रेम या ठिकाणी अंशतः दिसून येते, कारण त्याला त्यांच्याबद्दल स्वाभाविक करुणा होती आणि यासाठीच तो युद्ध करण्यास तयार नव्हता. प्रत्येकाला स्वतःचे ऐश्वर्य आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवायची इच्छा असते, परंतु अर्जुनाला भीती वाटते की त्याचे सर्व नातेवाईक आणि मित्र रणांगणावर मारले जातील आणि विजयानंतर प्राप्त होणाऱ्या वैभवामध्ये तो कोणालाच सहभागी करू शकणार नाही. भौतिक जीवनाबद्दलचे हे एक उत्तम उदाहरण आहे.
आध्यात्मिक किंवा दिव्य जीवन हे अगदी भिन्न असते. एखाद्या भक्ताला भगवंतांची इच्छापूर्ती करायची असल्यास तो भगवंतांच्या सेवेसाठी सर्व प्रकारचे ऐश्वर स्वीकारू शकतो आणि जर भगवंतांची इच्छा नसेल तर मात्र तो कवडीचाही स्वीकार करणार नाही. अर्जुनाला त्याच्या नातेवाईकांना मारायचे नव्हते आणि खरोखरच जर त्यांना मारणे आवश्यक असेल तर श्रीकृष्णांनी स्वतः त्यांना मारावे अशी त्याची इच्छा होती. ज्या सर्वांसाठी राज्य व सुखाची इच्छा आहे तेच सर्व युद्ध करून आपले प्राण व धनाचा त्याग करण्यासाठी समोर उभे असतील तर कोणासाठी लढायचे असा प्रश्न अर्जुनाला पडला आणि तो विषादग्रस्त झाला. आपले सुख हे आपल्या माणसांबरोबर राहण्यात असते असे अर्जुनाला वाटते, म्हणून युद्ध न करण्यासाठी अर्जुन वेगवेगळे तर्क लढवत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.